मराठा आरक्षणासाठी आरपार आणि निर्णायक लढाई लढणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलन व उपोषणाला समर्थन देण्यासाठी पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवर झालेल्या रास्ता रोको व भव्य दुचाकी रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. चक्काजाम आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा दुतर्फा लागल्या होत्या. तसेच विहामांडवा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा म्हणून सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. या बंदला विहामांडवा येथील सर्व समाजातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद करून मराठा आरक्षण संदर्भात आपला पाठिंबा दर्शविला. दरम्यान मराठा समाजाच्या वतीने विहामांडवा येथील संभाजी चौकात मराठा बांधवांनी जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पाचोड पोलीस स्टेशनचे एपीआय शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विहामांडवा पोलीस चौकीचे उपनिरीक्षक राम बारहाते साहेब यांच्या नियोजनाखाली पोलीस जमादार ताराचंद घडे, पोलीस अंमलदार चरणसिंग बालोदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.